एक दिवस शंभूराजांनी आपल्या विश्वासू सहकाऱ्यांना रायगडावर बोलावलं. हंबीरराव मोहिते, निळोपंत, प्रल्हादपंत, आनंदराव, रुपाजी, धनाजी आणि कवी कलश हे असे काही विश्वासू सहकारी होते. या सर्वांना मोहिमेवर पाठवायचं आणि सिंह जरी नसला तरी छावा अजूनही जिवंत आहे हे गनिमाला दाखवून द्यायचा इरादा शंभूराजांचा होता. शंभूराजांनी रुपाजी, मानाजी आणि संताजींना सात हजारांच्या फौजेसह नाशिकास जाण्यास सांगितलं. तर निळोपंतांना कल्याणपासून ते सुधारगडापर्यंतच्या किनारपट्टीवर जरब ठेवण्यास सांगितलं. तर महलोजी आणि व्यंकोजींना आदिलशहाच्या मिरजेच्या ठाण्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी दिली. आता या सगळ्यांना ज्यांची त्यांची कामं वाटल्यानंतर शंभूराजांनी आणि हंबीरराव मोहित्यांसह एकांतात बसून बुऱ्हाणपूरला विराणपूर करण्याचा डाव आखला. आता हे बुर्हाणपूर म्हणजे औरंगजेबाच्या जवळ असणाऱ्या शहरांपैकी एक शहर. इथंच त्याची आई मुमताज हिचा मृत्यू झाला होता. त्याला त्याची प्रेयसी देखील याच बुऱ्हाणपुरात सापडलेली. त्यामुळे औरंगजेबाने बुर्हाणपूर शहराला सर्वसंपन्न केलेलं. पण शंभूराजांनी या बुऱ्हाणपूरला विराणपूर कसं केलं तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Sattawari. तीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी शंभूराजांच्या नेतृत्वाखाली बुर्हाणपूर लुटण्याची मोहीम सुरू झाली. एक तुकडी घेऊन शंभूराजे तर दुसरी तुकडी घेऊन हंबीरराव निघाले. पण त्याआधी शंभूराजांनी मराठे तिसऱ्यांदा सुरत लुटण्यासाठी येणार आहेत अशी अफवा पसरवली, ज्यामुळे मुघलांचं सगळं लक्ष हे सुरतेवर लागलं. तर दुसऱ्या बाजूला बुऱ्हाणपूरचा सुभेदार असलेला औरंगजेबाचा मावस भाऊ खान जहान बहादूर खान हा त्याच्या पुतण्याच्या लग्नासाठी आधीचा औरंगाबाद म्हणजेच आताच्या छत्रपती संभाजीनगरकडे निघाला. त्याने आपल्यासोबत बुऱ्हाणपूरच्या रक्षणासाठी असलेलं तीन हजाराचं सैन्य देखील घेतलं आणि शहराची जबाबदारी ही नायब सुभेदार काकर खानवर दिली. आता असं म्हणतात की हा काकर खान मोठा क्रूर, पण तितकाच भित्रा देखील. त्याने नुसतं शहराची रक्षा करण्यासाठी आपल्याकडे पाच हजाराचं सैन्य ठेवलं होतं. तर दुसऱ्या बाजूनं जसं मुघलांच्या हेरांनी सुरतेच्या जंगलात मराठ्यांना पाहिलं तसंच त्यांचे बारा वाजले. सुरतेच्या ठाणेदाराने काकर खानला मदतीसाठी सैन्य पाठवायची विनंती केली. आता त्याला सैन्य पाठवणं भाग होतं, कारण त्याला ठाऊक होतं की आपण जर सैन्य पाठवलं नाही तर औरंगजेब काही आपल्याला जिवंत सोडणार नाही. त्यामुळे त्यानं चार हजाराचं सैन्य आणि तुंबळ असा दारुगोळा सुरतेच्या दिशेनं पाठवला. पण त्यामुळं बुऱ्हाणपुरात आता फक्त हजारोच सैन्य उरलं आणि हीच संधी मराठ्यांनी साधली आणि याची कुणकुण काकर खानला लागली. मराठे सुरतेवर नाही तर बुऱ्हाणपूरवर चालून येत आहेत ही गोष्ट जेव्हा काकर खानला कळाली तेव्हा त्याचे पाय अक्षरशः लटलटायला लागले. भीतीने त्याचा थरकाप उडाला, तो पूर्णपणे थिजला गेला. आता त्याला काय करावं काहीच समजत नव्हतं. अशाच संध्याकाळी पुन्हा एक हेर त्याच्याकडे आला आणि माहिती दिली की उद्या सूर्याच्या पहिल्या किरणासह मराठे बुऱ्हाणपुरात दाखल होणार आहेत. मग त्याने शहरातील काही धनिकांच्या मदतीनं एक फौज तयार केली. आता त्यामुळं त्याचा सैन्याचा आकडा हा दोन हजारावर गेला.
आणि मराठे हल्ला करण्या अगोदरच रात्री आपणच त्यांच्यावर हल्ला करायचा असा मनसुबा त्याने आखला. काकरखानची पहिली तुकडी पुढे बाहेर पडली. तो स्वतः या तुकडीचं प्रतिनिधित्व करत होता. हळूहळू ते खंदकाजवळ पोचले. तिथं त्याला कुजबूज ऐकू आली आणि तो सावध झाला आणि अचानक हर हर महादेवचा नारा त्याच्या कानावर पडला. शंभूराजांच्या नेतृत्वाखाली असलेली मराठ्यांनी काकरखानची पहिली तुकडी सपासप कापली, पण काकरखान पळून जाण्यात यशस्वी ठरला. याच वेळी शेजारच्या जंगलात हंबीरराव देखील होते. त्यांना बुरहानपूरच्या दिशेने हर हर महादेवचा नारा ऐकू आला आणि तसंच ते आपलं सैन्य घेऊन तिकडे त्वरित निघाले. त्यांना वाटलं की हा शत्रूचा डाव असेल आणि ते आपली दिशाभूल करत असतील. इतक्यात जंगलातून दहा बारा घोडेस्वार हंबीररावच्या दिशेने आले आणि त्यांनी हंबीररावांना सांगितलं की इथं स्वतः शंभूराजा आहेत. मग तर हंबीर मामांची छाती फुलली आणि लगेच सैन्याच्या दोन्ही तुकड्यांनी बुरहानपूरच्या दिशेने धाव घेत सगळ्या बुरहानपूरला वेढा घातला आणि शहरात घुसले. पहिला दिवस हा बाहेरचा माल हस्तगत करण्यात गेला. त्यानंतर पुढचे दोन दिवस व्यापाऱ्यांच्या घरात घुसून लपून ठेवलेलं सोनं नाणं कुदळ आणि खोऱ्यानं आणि पारेनं खोदून काढलं. मौल्यवान वस्तू, हिरे जवाहरात देखील लुटले. बुरहानपुरात त्या काळी व्यापाराची सतरा पुरं होती, पण ती सतराची सतरा पुरं मराठ्यांनी लुटली आणि तीन दिवसात बुरहानपूरला विराणपूर करून टाकलं. त्यावेळी शंभूराजांनी जवळच्या बाजारात असलेला एका सौदागर उस्मानकडून दोन हजार अफगाणी घोडे देखील विकत घेतल्याचा उल्लेख इतिहासात आढळतो. आता त्यानंतर जवळपास एक कोटीभर रकमेची दौलत घेऊन मराठ्यांच्या दोन तुकड्या दोन दिशेने किल्ले साल्हेरच्या दिशेने रवाना झाल्या, तर शंभूराजे चोपडा धरणगावच्या दिशेने पुन्हा बागलखानात दाखल झाले. त्यावेळी औरंगजेबाचा मुलगा शहजादा अकबरने स्वतःला स्वतंत्र बादशहा घोषित केलं असल्याने औरंगजेब त्याला पकडण्यासाठी राजस्थानातला अजमेरात होता. बुरहाणपूर लुटीच्या आठ दिवसानंतर त्याला व्यापाऱ्यांची आणि सरदारांची पत्र आली. त्या पत्रात होतं की जुम्म्याची नमाज सुद्धा बंद पडू शकते, इतकी गंभीर अवस्था बुरहानपूरची झाली. आता हे ऐकताच औरंगजेब चेचाळून उठला. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने लागोलाग बुरहाणपूर भोवती तटबंदी केली, तर शहजादा अकबरच्या माणसांना त्याच्याच विरोधात उभं करून दख्खनेत जाण्याचा निर्णय घेतला. त्याने तीन लाखांचं पायदळ आणि तेवढंच घोडदळ, तसंच प्रचंड मोठा तोफखाना आणि तेरा कोटींचा खजिना घेतला. याशिवाय सोबत काही विश्वासून सरदारांना देखील घेतलं आणि या सगळ्यांसह औरंगजेब दख्खनेत उतरला. आता यानंतरचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पुढे तो आला आणि त्याने आपल्या शंभूराजांना कैद केलं. पण या कैदेमागे कुठंतरी बुरहानपूरचीच लूट होती असं आपण म्हणू शकतो. पण मराठी मुलखानं देखील औरंगजेबाला जिवंत बाहेर जाऊ दिलं नाही. त्याचा शेवट हा छत्रपतींच्या महाराष्ट्रातच झाला. तर तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.